नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाच्या फरकाचा चौथा आणि पाचवा हप्ता रोखीने अदा करावा अशी मागणी आता कर्मचारी कामगार सेनेने केलेली असून आता फरक अदा न केल्यास आंदोलनाचा इशारा शासनास दिला आहे. संघटनेचे अध्यक्ष यांनी आयुक्तांना याबाबत निवेदन दिलेले आहे. महापालिका आस्थापनेवरील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळा ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस या कालावधीचा फरक समान पाच हप्त्यात रोखीने अदा करण्याबाबत निर्णय झालेला आहे. महापालिका आस्थापनेवरील अधिकारी व कर्मचाऱ्यांना मात्र वेतन फरकाचा चौथा आणि पाचवा हप्ता अद्याप अदा झालेला नाही. शासन निर्णय विचारात घेऊन शासनाच्या धर्तीवर मनपा आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांना वेतन फरकाचे उर्वरित दोन्ही हप्ते ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये रोखीने अदा करण्याची मागणी निवेदनात केलेली आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीस ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार देय असलेल्या उपदान, पेन्शन विक्री व इतर फरकाच्या सर्व रकमाही ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये अदा कराव्यात अशी मागणी आता संघटनेने केलेली आहे.